छत्रपती संभाजी एक ज्वलंत व्यक्तिमत्व, शिवरायांचा छावा, थोरले छत्रपती. सईबाई व जिजाऊंच्या काळजाचा तुकडा, येसुबाई दुर्गाबाईंच्या कपाळी चमकणारा महातेजस्वी भास्कर, ज्याला ओंजळीत घेताना मृत्यूसुद्धा हळहळला असेल, प्रत्यक्ष यमाचेही डोळे पाणावले असतील आपल्या देहदानाने. महाराष्ट्राला जीवदान देणारा व मरणोत्तरही मराठी माणसाच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणजेच शंभूराजा. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी एक हेनरी ऑक्टिसन नावाचा वकील आला होता. त्याने असं लिहून ठेवलंय की मी रायगडावर गेलो तेव्हा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पाहिला. या सोहळ्यावेळी माझी भेट झाली ती शिवाजीराजांच्या मुलाशी म्हणजेच संभाजीराजांशी. त्यावेळी माझ्या लक्षात आले, हा संभाजी राजा इथल्या रयतेशी मराठी बोलतो, आम्हा इंग्रजांशी इंग्रजी, पोर्तुगीजांशी पोर्तुगीज. अरे, या शिवाजीराजाने आपल्या मुलाला भाषा शिकवल्यात तरी किती? संभाजीराजांनी संभाजीराजांचं तब्बल चौदा भाषांवर प्रभुत्व होतं. चौदा मे सोळाशे सत्तावन्नला पुरंदरावर एक युगंधर जन्मला, छत्रपती शंभूराजे. वयाच्या दुसऱ्या वर्षीच आईविना त्यांना पोरकेपण आलं. तसेच जिजाऊंचा फारच थोडा सहवास लाभला, नंतर त्याही देवाघरी गेल्या. सावत्र आईकडून विषप्रयोग झाले. ऐन तारुण्यात वडिलांचं छत्र हरपलं. तरीही तरीही तो लढला. वयाच्या नवव्या वर्षी आग्र्यात औरंगजेबापुढं धैर्यानं उभा टाकला. वयाच्या अकराव्या वर्षी पाच हजारांची मनसबदारी स्वीकारली. तेराव्या वर्षी रायप्पा महाराचा भर दरबारात सत्कार केला. चौदाव्या वर्षी बुद्धभूषणम नावाचा संस्कृत ग्रंथ लिहून तेही क्षेत्र काबीज केलं. पंधराव्या वर्षी वेगवेगळ्या भाषेतील तीन महान ग्रंथ लिहिले. सोळाव्या वर्षी दहा हजार सैनिकांचं नेतृत्व करून कुशल सेनानी ही पदवी कमावली. सतराव्या वर्षी फोंडा किल्ला घेण्यासाठी शिवरायांना सहकार्य केले. अठराव्या वर्षी गादीचा पहिला युवराज बनले आणि एकोणीसाव्या वर्षी संत तुका तुकाराम महाराजांची जगातील पहिली पालखी देहू ते पंढरपूर ही पहिली वारी त्यांनी सुरू केली. तेवीसव्या वर्षी मराठा गादीवर बसणारे दुसरे छत्रपती. वयाच्या तेवीसव्या वर्षापासून बत्तीसव्या वर्षापर्यंत इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच, डच, मोघल या पाच सत्ताधाऱ्यांशी लढणारा वीर योद्धा. तितकं त्यांचं जीवन एकाकी कष्टाचं शौर्याचं होतं, त्यापेक्षा कितीतरी पटीनं अधिक शौर्याचं त्यांचं मरण म्हणजेच बलिदान होतं.
चाळीस दिवस हाल हाल करून मारले औरंगजेबाने. अंगावर शहारे येतात, रक्त खवळते. शंभूराजांना एक एक दिवस शंभर वर्षाचा वाटत असेल. कोणी डोळे, कोणी हाताचे मांस, पायाचे मांस, हाताच्या बोटांची नखे, तर कोणी छातीच्या मांसाचा तुकडा काढून न्यायचे. जीभसुद्धा सोडली नाही नराधमाने. किती वेदना, किती त्रास. अखेर तो औरंग्या म्हणत राहिलाच असेल, सचमुच छावा है छावा शेर का. हमने आंखें निकाल दी लेकिन उसकी आंखें नहीं झुकी हमारे सामने. हमने जबान काट दी लेकिन उस जबान से उसने मांगी नहीं रहम के दो लफ्ज़. हमने हाथ तोड़ दिए लेकिन नहीं फैलाए उसने अपने हाथ हमारे सामने. हमने पाँव काट दिए लेकिन नहीं टेके उसने अपने घुटने हमारे सामने. हमने गर्दन काट दी लेकिन उसकी गर्दन नहीं झुकी हमारे सामने. सचमुच छावा है छावा शेर का. या अल्लाह, होंगे कामयाब कभी या ऐसे ही लौटना पडेगा खाली हाथ दिल्ली. पण दिल्लीला परत जाण्याचं भाग्य औरंग्याच्या काही वाट्याला आलंच नाही. संभाजीच्या रक्ताच्या थेंबा थेंबातून इथं पुन्हा जन्माला आला हजारो लाखो संभाजी. अरे, संताजी धनाजीसारखा एक एक झुंजत राहिला, लढत राहिला. राजाशिवाय चौदा वर्ष महाराष्ट्र औरंग्याशी टक्कर देत राहिला आणि अखेर इथंच औरंग्या कबर बांधून मर मग शांत झाला. ही प्रेरणा होती संभाजीच्या बलिदानांची. ही प्रेरणा होती संभाजीराजांच्या राष्ट्रप्रेमाची, राष्ट्रभक्तीची, धर्मनिष्ठेची. मरण आले तरी चालेल पण शरण जाणार नाही असे हे धर्मवीर. संभाजी महाराज सोळाव्या वर्षी आयुष्यातील पहिले युद्ध लढले. महाराज युद्धात सात किलो वजनाची तलवार घेऊन लढायचे. ते एकूण एकशे वीस लढाया लढल्या. त्यांनी एकूण एकशे वीस लढाया लढल्या आणि एकाही लढाईत त्यांचा पराभव झाला नाही. सगळ्या लढाया जिंकल्या त्यांनी. शिवरायांची राजमुद्रा होती प्रतिपंच द्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता साहशिनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. आणि छत्रपती संभाजी महाराजांची मुद्रा होती श्री शंभो शिवजातस्य मुद्रा धौरीव राजते यदंकसेविनी लेखावर्तने कस्य नोपरी. म्हणजे छत्रपती शिवाजीराजे यांचे पुत्र श्री संभाजीराजे यांची मुद्रा आकाशाप्रमाणे शोभत आहे. तिचे अंक सेवन करणाऱ्यांचा म्हणजेच आधार घेणाऱ्यांचा पगडा सगळ्यांवर बसेल आणि तो बसत देखील आहे. नतमस्तक उभा महाराष्ट्र माझ्या शंभूच्या चरणी राजे मुजरा. मुजरा त्या झुंजार पोलादी देहाला, तुमच्या अपार भक्तीला, तुमच्या जखमातून वाहण्या रक्ताला, रांगड्या तुमच्या सहनशक्तीला.
पुण्यवान समजतो तुम्हाला जखडलेला साखळदंड स्वतःला. तुम्ही शूरवीर, तुम्हीच रणवीर, तुम्हीच नरवीर, तुम्हीच धर्मवीर. तुम्ही होता धैर्यवीर, खरे क्रांतीवीर. तुम्हीच भूमीचा या स्वराज्यवीर. अजिंक्य झुंजी दिल्या, गनिमांची वाट लावली, फितुरांची मान छाटली, कित्येकांची पाठ पाहिली, कित्येकांना अस्माने दाखवली, आया बहिणींची अब्रू राखली. कितीदा तुम्ही आमच्यासाठी पेटला, घाबरून तुम्हा सारा आसमंत फाटला. हवेगत चालवली तलवारीची पाती, कितीदा तरी भिजली असेल तुमच्या रक्ताने स्वराज्याची माती. जन्मा घातलेल्या श्री शिवछत्रपतींचे कौतुक, इथेच होतो नस नतमस्तक आपसूक. पराक्रमी छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.